नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या आपण छान भागामध्ये भेटत आहोत, ते म्हणजे हापूस आंब्याचा आपल्याला मोरंबा करायचा आहे. या निमित्ताने तुमच्या सगळ्या रसिकांचं, खवय्यांचं माझ्या रुचिरा ह्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत की पिकलेल्या ह्या हापूस आंब्याचा मोरंबा आपण तयार करणार आहोत. यासाठी हे मस्त पिकलेले आंबे आहेत. बऱ्याचदा आपण जे आंबे मोरंब्याकरता घेतो तर ते तयार असतात असं नाही. राजापुरी आंबे म्हणजे गोडसर जे आंबे मिळतात बाजारामध्ये, कैऱ्या, तर त्याचा आपण वापर करतो. पण यामध्ये आपण तयार आंबेच वापरणार आहोत, कारण ते उकडायलाही लागत नाहीत आणि दुसरं म्हणजे त्याला साखर कमी पुरते. आपल्याला पाक करायचा आहे, एवढी साखर याच्यामध्ये आपल्याला वापरायची आहे आणि यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर आपण बघणार आहोत की हापूस आंब्याचा मोरंबा. याकरता आंबे आहेत ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. यासाठी आपण आंबे सोलून घेतलेले आहेत, चिरायचे आहेत. या आंब्याच्या फोडी आपण तयार करून घेतलेल्या आहेत आणि बाठी आपण पिळून घेतलेल्या आहेत, त्याही आपण मिक्स करणार आहोत मोरंब्यामध्ये. माझी आई पूर्वी कच्च्या कैरीमध्ये एक दोन असे पिकलेले आंबे घालायची, पण आता मी तयार करताना पूर्ण पिकलेल्या आंब्याचाच तयार करणार आहे हा मोरंबा. कच्च्या कैऱ्या जर घेतल्या तर त्या आधी आपल्याला शिजवायला लागतात. हे तयार आंबे घेतल्यामुळे ते आपल्याला पाकामध्ये घालायचे आहेत. साखरेचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. याकरता आपल्याला साखर अंदाजे घ्यावी लागते, कारण पाक तर कमी पडता कामा नये. पाक कमी पडला तर मोरंबा वर्षभर टिकायची शक्यता कमी राहते, त्यामुळे पाक जरा जास्तच आपल्याला घालावा लागतो. तो आपल्याला पक्का पाक तयार करायचा आहे. हे आंबे आहेत, हे 3 आंबे आपण वापरलेले आहेत. हे वाडगं भरून आपण साखर घेतलेली आहे. साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता याचा आपल्याला पक्का पाक तयार करून घ्यायचा आहे. 2 तारी पाक तयार करायचा आहे. मी गॅस चालू करते आणि आपण पाक तयार करणार आहोत. मोरंबा तयार झाल्यानंतर आपण वेलचीची पूड पण आपण यामध्ये घालून देणार आहोत. पाक तयार होतोय आणि खूप कमी वेळामध्ये हा आपला मोरंबा तयार होणार आहे. आपण 1 किलो आंब्याचा मोरंबा केला तर साधारणपणे अर्धा किलो साखर पुरायला हवी, त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त आपण घ्यायची आहे. तो चांगला वर्षभर टिकला पाहिजे म्हणून. आणखी एक काळजी घ्यायची की तो फ्रीजमध्ये आपण ठेवायचा आहे.
पक्का पाक आपण एवढ्याकरता करत असतो की आंबे किंवा त्याचा रस घातल्यानंतर तो पाक आहे तो पुन्हा पातळ होत असतो, म्हणून आपण आधीच दाटसर पाक करायचा आहे. हा आपला पाक आता तयार होतोय. यामधली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. पुढे थोडासा ठेवल्यानंतर 2 तारी वगैरे पाक तयार होतो, तसा आपला तयार आहे. यामध्ये आपण आता काढलेला रस आहे तो घालून देणार आहे. त्याचबरोबर ह्या फोडी सुद्धा आपल्याला घालून द्यायच्या आहेत. एकदम रसाळ आकर्षक असा आपला मोरंबा तयार होणार आहे. हा आता आपल्याला घट्टसर करेपर्यंत आपल्याला याची वाट पाहायला लागणार आहे. न टिकण्याकरता म्हणून आपल्याला तयार करायचा असेल की काम चलावू, तर आपल्याला कमी आटवला तरी सुद्धा मोरंबा चालतो, पण टिकवायचा असेल तर छान असा पाकामध्ये मुरला पाहिजे तो, म्हणून पाक छान करून घ्यायला लागतो. आपल्याला साखर कमी पडली असं वाटत असेल तर वरून घालायला पण हरकत नाही, ती पुन्हा आपण आटवणारच आहोत. मी अर्धा वाटी साखर अजून यामध्ये घालून देते. आपण खूप कमी मोरंबा करतोय त्यामुळे आपला 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. तुम्ही पण आधी थोड्या प्रमाणामध्ये नक्की करून बघा, आवडला तर अजून करा. आता आपल्याला किती आटवायचं आहे तर ह्या ज्या फोडींचा रंग आहे तो ट्रान्सपरंट आला पाहिजे, एवढा आपल्याला शिजवायचा आहे हा मोरंबा. आता गॅस मोठा अजिबात करायचा नाही, बारीक गॅसवरच करायचा आहे. आपण ही जी कढई घेतलेली आहे ती स्टीलची घेतलेली आहे, तेव्हा खाली करपता कामा नये याची काळजी घ्यायची आणि बऱ्यापैकी ढवळत राहायचं आहे आपल्याला. आपण आंबे जर कच्चे घेतलेले असतील म्हणजे कैऱ्या घेतलेल्या असतील तर त्या आधी शिजवाव्या लागतात, त्यामुळे मोरंबा तयार व्हायला वेळ जात असतो. तयार होत जाणारा मोरंबा आपण पाहतो आहोत. आंब्याचा आता रंग पालटत आहे, तो आपल्याला ढवळत राहायचा आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये हा आपला आंब्याचा मोरंबा तयार होणार आहे.
मोरंबा तयार झाला आहे हे कसं आपण समजायचं, तर कडेने असा जो पाक आहे तो कोरडा होत येतो. आपण बघू शकतो की कोरडेपणा हा असेल, तयार झालेला असेल तर आपला हा मोरंबा पूर्णपणे तयार आहे असं समजायचं. हा थोडासा निवल्यानंतर आपल्याला वेलचीची पूड घालायची आहे यामध्ये. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही 2-3 आंब्याचा आधी तयार करून बघा. ज्यांना येत असतं असं नाही, त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये आपण आधी करून बघायचं. चांगलं जमलं तर पुढे अजूनही करायचं. तर याप्रमाणे आपला हा आंब्याचा मोरंबा तयार आहे. आपण पाहतो की एकदम सुंदर मोहक असा रंग आलेला आहे आणि एकदम रसदार सुद्धा आहे. मी गॅस बंद करते. त्यानंतर आपण आता वेलचीची पूड घालणार आहोत. मस्त एकदम वास दरवळतो आहे आंब्याचा आणि वेलची पावडरचा. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सांगितल्याप्रमाणे तुम्हीही हा मोरंबा तयार करून बघा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटणार आहोत एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.